पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये ऑन साईडला खेळला. थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक चेंडू लाडवेल, डायरेक्ट हिटचा प्रयत्न. बॅकअप चांगलं पाहायला मिळेल तिथे आणि या चेंडूवरती पहिल्या मैदानाच्या आतमध्ये मिळणार ती एक सिंगल. ह्या एका सिंगलने संघाच्या धावफलकाचा श्रीगणेश होतोय. संघाचं अकाउंट ओपन झालंय. संघाच्या खात्यामध्ये आता एक धाव जी नक्कीच पाहायला मिळेल. जवळपास तेरा धावांच्या सरासरीने इथे धावा मैदानाच्या आतमध्ये बनवायच्या. एक मोठं आव्हान मैदानाच्या आतमध्ये ठेवलं गेलं. त्या आव्हानाचा पाठलाग करताना षटकार चौकारांच्या आतिषबाजी पॉवर प्लेच्या खेळामध्ये होणं गरजेचे आहे, परंतु गोलंदाजीच्या मार्कवर तिकडा तितकाच तगडा तितकाच ताकदवान आपण गोलंदाज पाहतोय Prashant Kokate, परंतु दुसऱ्या बाजूने त्याच ताकदीचा फलंदाज जो मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय ओम. तर पान पुन्हा आता मैदानाच्या आतमध्ये बिगिट करायचं होता, परंतु स्लो स्वरूपाचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये कमी गती असणारा चेंडू बॅटवरती आला नाही. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, अतुलच्या हातामध्ये हा चेंडू विसावला आणि मैदानाच्या आतमध्ये चेंडू आला पुन्हा आता डॉट. हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा कट करायचा होता. काहीशी विचारणा पंचांना नक्कीच फलंदाजाने केली. वाईटची अपेक्षा होती फलंदाजांना, परंतु त्या ठिकाणी पंचांनी कळवले फलंदाजच्या कक्षेमध्ये असणारा हा चेंडू आहे, फलंदाजच्या रीच मध्ये असणारा हा चेंडू आहे. हा चेंडू असणार तो डॉट. पुन्हा एकदा डॉट बॉल जो मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. षटक क्रमांक पहिला सुरू आहे. पॉवरप्लेचा पहिला षटकाचा खेळ जो मैदानाच्या आतमध्ये सुरू असताना आपण जो पाहतोय. तर भन्नाट वेगाचा चेंडू, पाचशी कडा टिपला तिथे जाईल विकेटचं पतन. संघाला पडेल पहिला खिंडार, पहिला मोहरा. Back to the pavilion.
Suresh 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 Suresh.
Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
Thank you. Naveen batter आता मैदानाच्या आतमध्ये दाखल होणार आहे गणेश साखरे. नवीन बॅटर जो आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. पहिली विकेट आली आहे. पहिला फलंदाज अगदी स्वस्तात मैदानाच्या आतमध्ये बाद झाला.
हा चेंडू भन्नाट वेगाचा, परंतु या चेंडूवरती दिशा मैदानाच्या आतमध्ये खराब पाहायला मिळालं. व्हाईट बॉल मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी नक्कीच कळवला जाईल. अवांतर धाव मैदानाच्या आतमध्ये येणार आहे आणि अवांतर धावेच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल. स्कोर कार्ड वरती दोन धावा स्कोर कार्ड वरती आहेत एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये. सामना क्रमांक तीन मैदानाच्या आतमध्ये आपण सुरू असताना पाहतोय. एका बाजूने बावधन स्पोर्ट्स बावधन, तर त्यांच्या विरोधामध्ये हिंजवडी क्रिकेट क्लब हिंजवडी या दोन संघांमध्ये हा सामना मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. हा चेंडू हलक्या हाताने खेळला, सन्मानपूर्वक चेंडू खेळून काढलाय. सुरेख प्लेसमेंट पाहायला मिळेल आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. एकेरी दुहेरी धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय पॉवरप्लेच्या पहिल्या षटकामध्ये येतात, परंतु या एकेरी दुहेरी धावेंबरोबर षटकारां चौकारांचं महत्व देखील या सामन्यासाठी तितकंच महत्वाचं आहे. मोठं आव्हान गाठायचं असेल तर इथे मोठे फटके मैदानाच्या आतमध्ये खेळावे लागतील आणि ताकद या दोन्ही फलंदाजाकडे, फक्त ती ताकद आता इथे मैदानाच्या आतमध्ये या खेळपट्टीवरती दाखवणं गरजेचं. सिमेंटचे विकेट जे आपण पाहतोय नक्कीच या मैदानावरती फलंदाजांना मात्र पुरेशी असणारी ही खेळपट्टी, परंतु इथे या सामन्यामध्ये धावा बनवायला नक्कीच पहिल्या षटकामध्ये बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागतंय. बरेचसे प्रश्न घेऊन नक्कीच प्रशांत कोकाटे गोलंदाजीच्या मार्कवरती त्या प्रश्नांचं परिउत्तर फलंदाजांकडे फार कमी पाहायला मिळतंय. दरम्यानचा चेंडू डीप कव्हर मध्ये चेंडू खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी तैनात. एक सिंगल घेतली, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली आहे आणि जागा सोडलं तर विकेट देखील सोडावी लागेल. फलंदाजाला माघारी जावं लागेल. धक्का क्रमांक दोन, दुसरे विकेट, दुसरा फलंदाज बॅक टू the pavilion.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
Suresh, Suresh.
तुला बघायचं काय साजनी, खायला तुला बघायचं काय साजनी.